आवाज ऐकला किती खुसखुशीत झाली आहे, हे बघा. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला कांदा बटाटा भजी करून दाखवणार आहे. इथे उभा चिरून कांदा घेतलाय आणि इथे बटाटा ना किसून स्वच्छ धुवून पाण्यात टाकून ठेवला. जेवढा मोठा होईल ना तेवढा किसायचा. नंतर इथे बेसन घेतलंय, थोडंसं तांदळाचं पीठ, कोथिंबीर घेतली आहे, आलं लसूण मिरची क्रश करून घेतली आहे, लाल मसाला, हळद आणि मीठ आणि तेल एवढं साहित्य घेतलंय. आणि इकडे मी कढई तापत ठेवली आहे. कढई तापत ठेवतो मी, तेल ओतते तोपर्यंत हे तयार करायचं, तोपर्यंत तेल तापेल इकडे. आता ना ह्या कांदा आहे ना थोडासा मोडून घ्यायचा, असा जास्त नाही, थोडा असं हलक्या हाताने मोडून हे करून घ्यायचं. त्याचे सगळं हे ना असे सेपरेट झाले पाहिजे, असं हे करून घ्यायचं कांदा. हे सगळं मिक्स करायचे त्याच्यातच, कोथिंबीर वगैरे. त्यानंतर हा बटाटा आहे ना, हा बटाटा चांगला पिळून घ्यायचा, पाणी अजिबात टाकायचं नाही. हे बघा, हे सगळं पिळून घ्यायचं बटाटा आहे तो स्वच्छ धुवायचा दोन पाण्याने, त्याचं स्टार्च सगळं काढून टाकायचं बटाट्याचं. जोपर्यंत सफेद होत नाही ना तोपर्यंत धुवून घ्यायचं 2-3 वेळा. हे बघा, धुवून घेतलं. आता हे तांदळाचं पीठ घातलं, मसाला हळद, हे बघा मसाला हळद घातली आहे. आणि थोडंसं आता आधीच मीठ घालते आणि सगळं एकत्र मिक्स करून घेते. नंतर बेसन लागेल तसं घालायचं. बघा मीठ घालते, एकदम मीठ घालायचं नाही, आधी थोडं मीठ घालायचं, तर ते टेस्ट करून बघायचं कसं झालं, मीठ बरोबर आहे की नाही, त्यानंतर त्याच्यानंतरच मीठ वाढवायचं. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतलंय. हे बघा आता हे बेसन आहे ना, जसं लागेल तसं वापरायचं. हे बघा एकदम नाही घालायचं.
हे बेसन मिक्स करून घेते. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. इथे तेल तापत ठेवलं आहे, इथे तेल तापत ठेवलं आहे. आणि मी चेक करते तेल तापलंय की नाही ते. तेव्हा तेल चांगलं तापलंय. गॅस मीडियम ठेवायचा, फास्ट पण फास्ट ठेवलं तर कांदा वरवर भाजणार, आतून कच्ची राहणार. आता मी तळून घेते. हे बघा, असं थोडं थोडं घ्यायचं आणि सोडायचं, असं असं पसरून टाकायचं, एकत्र गोळा करून नाही टाकायचं. हे बघा, याचे बुडबुडे कमी झाले ना तर समजायचं आपली भजी भाजली आहे. आणि थोडे बुडबुडे येत आहेत. हे काढून घेते. हे बघा, हे बघा, बघा भाजली, आता काढून घेते.
अशा प्रकारे ही सगळी भजी ना मी करून घेते. हे बघा, माझे करून झालेले आहेत, सर्व भजी करून झाली आहे. हे बघा, गॅस बंद करते. हे बघा, आवाज ऐकला किती खुसखुशीत झाली आहे. हे बघा, हे बघा, एकदम खुसखुशीत झाली आहे. हे बघा, मी केलेली भजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. ज्यांनी आतापर्यंत मला सबस्क्राईब केले त्यांच्या मनापासून धन्यवाद. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.